सुने आपण सरपंच होणार आणि आपले आता आवाज आहे बघ.
होणार तुझ्या कोणाच वारा दिसतंय.
मग काय,
शेवटी नवरा कोणाचा आहे?
हा, मग काय.
बघ आपण जिंकतोय आता, काय बेची गरज नाही. धिंगाणा गुलाल बेलान आणायचा आणि लय खाऊन चालायचा. हा?
ते बघ ना किती तुंबलाय. हा
असं वाटतं कधी डोक्यात दगड घालीन त्याला द्यायची खुन्नस मग.
त्याच्याकडं हा.
बाबूजीचा ठुल्लू घे ठुल्लू.
अरे जेवाय आलाय का मतदानाला का खंदाट घेऊन आला ह्यो? बायको सुद्धा नाही सोडली त्यांनी.
बायकून बघ कसं लाल का ड्रेस साडी घातली, अशी असे ढोवा पडलं कळेल त्यांना.
सिग्नल आहे काहीतरी. हम्म, ते आज लाल दिसून नाही म्हणून ते आज
हा हे तर लय खुन्नस खाते ना,
हे ना ती मध्येच उड्या हाणते. त्याला कोणी कांदा टाकेना आणि खोबरं टाकेना, पण नुसत्या उड्या हाणायच्या.
वनणाऱ्यावानीच दिसतंय.
नमस्कार.
नमस्कार.
लक्ष असू दे म्हणलं.
लक्ष तुमच्यावर आहे दादा आमचं.
आपलं चिन्ह माहिती ना, शिट्टी.
आहे ना, माहिती आहे ना चिन्ह.
सपोर्ट करा.
चालतंय चालतंय, आतून येतो जाऊन.
या या चला.
आणि तिथे तिकडेच पळत आहे.
कसलं बघत. नमस्कार.
लक्ष असू द्या म्हणलं.
अरे त्याने बायकोच नटवून आणली डायरेक्ट, त्याच्यामुळे तर नसते पळत.
सपोर्ट करा. हा चालतंय या.
यायला काय गडबड झाली काय कळना.
हा
पैसे दिलेत ना बरोबर तू?
ए काय लागा असं काय बोलतो?
लक्ष असू द्या म्हणलं. सपोर्ट करा. आपलं चिन्ह माहिती ना, शिट्टी.
अरे शंभर टक्के तो ती बघ कशी लटके झटके दाखवते, त्याच्यामुळे तर नसेल.
प्रत्येक मा पोराला लाईनच दिल्या गत वाटतंय, नुसतं लुकच देते.
आपल्या कोण दिसतोय?
तो तो कसं तुंबलंय तो.
अला आपलाच माणूस आहे. सुरज चव्हाण आला ना बघ धिंगाणाच आहे आपला, भिवू नको.
नमस्कार.
हा, लक्ष असू द्या म्हणलं शेठ.
अरे हे सुद्धा सोडीन आता आपल्याला.
या. हं.
त्यांना तर कोण पुसाना.
अरे जाऊ दे त्यांना, असेच कॉल तर आपण काय.
मॅटरच काहीतरी वेगळा दिसतोय बघ.
मला भानगडच कळना.
तो तो तो
नमस्कार.
नमस्कार.
होय.
लक्ष असू दे म्हणलं.
अरे अरे
सूरज भाऊ आपलाच बोलायला दिसतो.
हाय भाऊ, भिवू नको.
त्यांना कोण पुसाना.
तो तो आता त्याच्या बायकोकडे बघा. तो तो माणूस इकडं आलेला तिकडे पळतो.
हा हो कसे
लक्ष असू द्या म्हणलं. शिट्टी आहे आपली.
हे यार चोर लगीन करायचं ना लाका लवकर, आता तरी नसतं उपयोगी पडलं.
मला माहित असतं आपण पैसे नसते का, हिरोईन नसते आणली एखादी,
जाऊ दे, आपण आहे ना. मग आपण
मुजरेच केले असते नुसते.
ते माझ्याकडे बघत आहे पण मी मतदानच करणार नाही त्यांना.
गोलाला ओदलायचा असा ना, डीजे समोर धिंगाणाच गोलीगत नचाएंगे मचाएंगे जलने वाले की दुआ.
तो तो कशी बघत.
आणि सुरज चव्हाणचा डायलॉग लय बेकार बुक्की टिंगूला आणतो.
अरे तो का तसा वाता आल्यावानी करतो, गप की जरा चाललंय ना मतदान.
नमस्कार म्हणलं. या.
हो की तुंबत येईन तो की लाईन देत.
नमस्कार.
नमस्कार सूरज भाऊ, नमस्कार. तुमच्यासाठी आलोय फक्त, तुमच्यासाठी आलोय फक्त दाऱ्यावरून.
नमस्कार म्हणलं भाऊ. चालतंय की भाऊ, आपलं चिन्ह माहिती ना, शिट्टी.
हा माहिती माहिती माहिती.
सपोर्ट करा गोली.
हा
अरे ती मला घोळच वाटायला लागला बाबा. तो ते कार कार्यकर्ता बघ ना कसा चिटकून उभा राहतोय बायकोला, आणि इकडेच फुगू फुगू बेजार झाले झोल.
जिती येत आहे तो नुसतं माया झोल. नमस्कार.
आहे आपल्याला लांबूनच राम राम आहे.
मॅडम लक्ष असू द्या आमच्या, आमचं चिन्ह माहिती ना, शिट्टी.
हो दादा, तुझ्यावरच लक्ष आहे आमचं.
हा
नमस्कार ताई.
चिन्ह माहिती आहे ना?
हो, शिट्टी माहिती आहे चिन्ह.
या.
आयला काय जादू केली यांनी.
सावकाश मॅडम.
तो तो
तर मी यांना फोन करून सगळं हे करावं लागतं यांचं.
अरे फुटायचंय बी.
आणि द्यायची एक ला- एक लाथ ठेवून द्यायची गेला, त्याशिवाय नाही कळायचं.
हा ना.
भाऊ तुमचाच विजय होणार बरं का.
भाऊ आपली जी गले जान आहे तू म्हणल्या हा ना.
अरे यार,
त्याला पवासला नाही का रात्री?
काय मग सुनील, कसं वाटतात?
अरे दिलंय म्या.
भाऊ एकच नंबर नियोजन झाले बरं का,
हा चालतंय भाऊ, कधी बी.
अरे
नक्कीच विजय होणार तुम्ही.
हा बस भाऊ.
चला येतो.
हा
काय वेळ आहे हो? तो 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 कसं लय तुंबतोय गड्या बेकार तो.
लक्ष असू द्या आमच्या. हा
दोघांकडे बी लक्ष आहे.
हा हा एक नंबर.
बरं केलं तेवढं तरी.
हो ते यांना पवासलंय.
काय माहित पावसलाय का त्यांनी दिलेलं देणार नाही का आपण दिलेलं देणार नाही, काय माहित.
काय बघतेत काय माहित ह्यांना. लक्ष असू द्या म्हण.
चला
नाही ह्यांना तर लयच गडबड दिसते.
आपल्याकडं कुणीच बघा नाही.
अरे तसं असलं इकडं कोण बघ ना आपल्याला.
हम्म.
हो जिलबी पैसे लाडू ठेवल्यावर जमतो का?
लक्ष असू द्या म्हणलं. या.
अरे आमच्याकडे बघून तरी रा.
<laughs>
काय अवघड आहे.
लक्ष असू द्या म्हणलं.
तो
हे काय खेळून आला काय नको लगेच का गोलाल यांनीच लागलाय.
काय माहित भंडारा तो आला गड्या.
भांडराच उधळीलाय त्यांनी.
अरे हिला
हे जरा घेऊन कुठतरी.
मॅडम लक्ष असू द्या आमच्या.
चला हा
अंगठा त्यांना दाखवते ना, आम्हाला नमस्कार करताय. असली पब्लिक असते.
कोण कोणाला नेमकं थड कोणाला देतात काय तेच का
काय कळणार मला यांचं.
आलं बा आपणच येणार नाही.
कसलं बघत आहे ती?
बाया तारूनच आहे गडी. हा
ए सांगा
काय
का तुला तोंड नाही काय त्यांना सांगा म्हणतोय.
सरपंच आपण आहे सुरज चव्हाण.
अजून अजून टाइम आहे थोडा.
टाइम नाही बघ आता कसं वाजतंय खाऊन.
डोळे जाते हाय बघत तसले
आलं माझं आहे तुझं नाही तवा.
गोटा खेळ.
तू खेळ की.
कसला तुंबतोय तो. हा
अजून टाइम आहे भाऊ.
टाइम नाही भाऊ, बघ कसं दानका देतो खाऊन. तुमची अख्खी फाटणार नाही गोलीगत.
ठुल्ल लढून
गिकी गोलीगत ठरलो तुझा.
सरपंच केलाय
ते असं थड देणार आहे त्या सगळ्याला.
लवकर. सात बारा आठा उतारा काय असून तेवढं गावात जपतय.
ती कार्यकर्ते बी जायला काय माजले सगळे बघत येतो मार्के मशीनी.
ए सांगा आपला, सांगा की टक्कल दे ह्यांना.
तुम्ही बैलावणी बघता काय?
काय बघतो तू? ए छोटा आहे ना बच्चा.
होय बायको घेऊन आलंय आता निवडून आलं, बायको तर नाही नाचवायची. हो तुला राग आला तरी हरकत नाही, पण मी त्या संग नाचणार का मग निवडून आलं.
दुसरं कोण आहे कोण त्यांच्याकडे? तो आला नाही नसणार.
हं? हे पडून दे तेवढ्याचा चान्स. बघ कसलं तुंबत आहे ती.
कान फाडाय पाहिजे एखाद दिवशी, टचच गायब करू त्याला.
त्याला आहे ना लवाळ्यात बुजवायचा, बाकी काहीच नाही. कार्यक्रमच करतो.
आहे रे.
चला सगळ्यांच्या हात वरती. दान का आम्हीच देणार ना भाव आणि आम्हीच निवडून येणार. फक्त सुरज चव्हाण, बाकी गेली उलट. मला नाही फलक पलत. चल मागून दुसरी येते हो बाजूला.
तू चो बाजूला तिकडे पळ.
काय?
आम्ही का बाजूला कुठं?
मग
अरे लय टाइम आहे अजून ए.
मुस्काड फोडलं का का तुला?
ए नीट बोल बच्चा अभि तू काय.
काय घरी घेऊन जा.
ऐक,
कधी होते यांचं आणि काय होतंय काय माहिती.
आपल्याला काय करायचं आहे?
इकडून हा इकडून पाचशे, तिकडून पाचशे, संध्याकाळचं आपलं भागन.
बघून टेन्शन घेत अहो काय
बाकी सगळ्या माहिती काय देणं देणं नाही आपल्याला. पुढे निवडून येऊन आता पडत काय गरज नाही.
नका काय त्याच काय
आपलं वाजवायचं आणि मोकळं व्हायचं. कवर यांच्या नादी लागत बस.
जेव्हा येईन तेव्हा वाजवायचं आणि आपलं निघून जायचं.
निघून.
भांगच बघत आहे.
माझ्यासाठी ऐक मी ना त्याचं लय डोकं चालू येतं. कसे तुंबलेत.
डोळे जाते एखाद दिवशी.
यांचे बुबळच काढावं लागणार आहे. आले आता का आता गुलाल आपलाच आहे हो.
आले आले. अं? येणारच आपणच. ते पण चालेल.
पण चाले पण चाले
बोलाल तर आपलंच आहे.
राम राम.
आपलाच आहे हो.
राम राम.
राम राम सूरज साहेब, तुम्ही तीन मताने विजय झालेला आहेत, तुमचं हार्दिक अभिनंदन.
चालतंय भाऊ,
आणि तुम्ही तीन मताने पडलेला आहेत, तुमचंही हार्दिक अभिनंदन. तुम्ही खूप प्रयत्न केलेला आहे, नाही मत भरपूर मिळालेले आहे तुम्हाला. तरी मनामध्ये कोणताही राग न धरता तुम्ही सर्वांनी गावाच्या विकासासाठी काम करावे.
अभिनंदन तुमचं.
चालतंय भाऊ. चला सगळ्यांच्या हात वरती लावा गाणं.